नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात मी सकाळीच केलेली आहे. आज आहे संडे एकवीस तारीख आणि सकाळी शौर्यची आज फुटबॉलची मॅच आहे. तर त्या मॅचसाठी आज आम्ही इथे ग्राउंडवर आलेलो आहोत. तर तो एका क्लबकडनं खेळतो, कोकोविया क्लब, फुटबॉल क्लब हे त्याच्या क्लबचं नाव आहे. आणि त्याचं आठवड्यातून एक दिवस त्याचा क्लास असतो एक तासाचा, तिथं तो ट्रेनिंग घेतो. आणि त्यांचं कसं असतं की म्हणजे आठवड्याच्या शेवटी म्हणजे श रविवारी त्यांच्या मॅचेस होतात. तर त्या मॅचेस दोन म्हणजे दोन टीमच्या असतात. म्हणजे इथे जे अराउंडचे जे सबब आहेत, जे वेगवेगळे क्लब आहेत, तर मग त्यांचे एकमेकांच्या विरोधात त्या मॅचेस होतात. तर त्याची आजची पहिलीच मॅच आहे ह्या सीझनची, तर त्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत. आणि शौर्य खेळतोय आता फील्डमध्ये, तो पाहू शकता तुम्ही. तर तर आता चालू आहे त्यांच्या मॅचेस आणि खूप छान म्हणजे एकदम असं उत्साही वातावरण आहे. पॅरेंट्स वगैरे खूप चेअरअप करतायत मुलांना, त्यांचे कोचेस आहेत तिथे. तर भारी आहे नाही का? तर तुम्ही पण ह्याचा आनंद घ्या आणि चला मग.
हां, तर दीपालीने आत्ताच तुम्हाला सांगितलं की कशा इथं मॅचेस होतात. इथं आता तीन मॅचेस चालू आहेत, ॲट सेम टाईमला तीन मॅचेस चालू आहेत आणि इकडे शौर्याची मॅच चालू आहे. तर हे जे आम्ही मागच्या काही व्हिडिओजमध्ये पण बोललो असेल की इन्फ्रास्ट्रक्चर, हे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे ना ते इथं खूप चांगलं आहे ऑस्ट्रेलियामध्ये. त्याच्यामुळे ना अगदी सहा सात वर्षाच्या मुलांना पण वेगवेगळ्या क्लब्समधनं खेळता येते. आता आपल्याकडे जर बघितलं थोडं थोडंसं आपल्याला थोडं इथं डेव्हलपमेंटची एका एरियात गरज आहे खरं तर आपल्या इंडियामध्ये, की लहान मुलांना खेळायच्या सुविधा अजूनही फार फार कमी आहेत. आपली मुलं म्हणजे आम्ही कुठं खेळायचो, आम्ही रस्त्यावर क्रिकेट खेळायचो किंवा आम्ही म्हणजे ग्राउंड, गावात एकच ग्राउंड असायचं, अशी परिस्थिती असायची आणि त्याच ग्राउंडवर सहा सहा सात सात मॅच असायची एकाच ग्राउंडवर, अशी पण परिस्थिती आम्ही बघितली. तर ती परिस्थिती थोडी इम्प्रूव्ह झाली पाहिजे, पण ती उलट बघता अजून ती खराब होत चालली असं दिसतंय, कारण की लोकसंख्या वाढतीये, इन्फ्रास्ट्रक्चर कमी पडते. पण ऑस्ट्रेलियासारख्या ठिकाणी म्हणून आम्हाला खूप काही गोष्टी चांगल्या दिसतात इथं, की लहान मुलांना इथं खेळायच्या सुविधा जर का तुम्ही बघितल्यात, हे ग्राउंड बघा, मार्क केलेलं ग्राउंड आणि या सगळ्या गोष्टी बघितल्या जर का तर ह्याच्यात भरपूर म्हणजे हे आपल्याला थोडंसं डेव्हलप करायची गरज आपल्या लोकांना गरज आहे. स्पेशली पॉलिटिशियन्स जे काय आहेत किंवा मोठे मोठे अधिकारी आहेत, त्यांना ह्या गोष्टी प्लॅनिंगच्या दृष्टीने गरज आहे आणि आपण हेल्प केली पाहिजे जबाबदार नागरिकांनी राईट पार्टीला वोट करून. त्यामुळे तुमचा मतदानाचा अधिकार नक्की बजावा. आत्ता तुमचं मतदान चालू आहे तिकडं, तर तुम्हाला तो संधी आहे तिथं मतदानाचा अधिकार बजावायची, तर तो नक्की बजावा. तुमच्या योग तुमच्या मते जी योग्य लोकं आहेत ती तिथं सत्तेत आणा. आणि तो मुद्दा बाजूला झाला. आता आता खेळाचा मुद्दा, तर इथं कसं होतं, वेगवेगळ्या सबबमध्ये वेगवेगळे क्लब्स असतात, आपण तिथं एनरोल होतो, तिथं त्यांच्या टीम्स तयार होतात आणि मग त्या प्रॅक्टिस वीकडेजमध्ये प्रॅक्टिस घेतात एकदा एक दिवस, आणि विकेंडला असं शनिवारी किंवा रविवारी त्यांच्या मॅचेस असतात. आता ह्या ह्या मॅचेसला सगळे व्हॉलंटियर असतात, पालक व्हॉलंटियर असतात इथं, कोचेस पण व्हॉलंटिअर असतात, त्या एरियातले एक्सपर्ट लोक असतात जे काय ते कोचिंग करतात. आणि हे सगळे क्लब असतात ते सोशल क्लब असतात, म्हणजे ते काय कमर्शियल पर्पजसाठी करत नाहीत, नॉन प्रॉफिट क्लब असतात बऱ्यापैकी. आता आपल्या ह्या क्लबचे तिकडे दिसतात ते दोन कोच उभे आहेत तिकडं पलीकडं, ते बोर्ड घेऊन उभे आहेत आणि ते सेम पॅटर्न फॉलो करतात जो बऱ्यापैकी इंटरनॅशनल मॅचला जो असतो तो. त्यामुळे मुलांना फार आधीच रूल्स कळतात, फार आधीच गोष्टी कळतात की कसा म्हणजे त्यांचा गेम प्लॅन केला पाहिजे. आणि त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे मला असं वाटतं, लहान मुलांना गेम्समध्ये असणं, स्पेशली सांघिक गेम्समध्ये असणं, त्यामुळे ना संघात किंवा टीममध्ये काम करताना कसं काम केलं पाहिजे हे कळतं. तर मला असं वाटतं की तुम्ही पण, आपण सगळ्यांनीच आपल्या मुलांना जिथे जिथं संधी देतं तिथं गेम्सला इंट्रोड्यूस केलं पाहिजे, त्यांना तिथं पार्टिसिपेट करता येते का बघितलं पाहिजे असं. त्यामुळे त्यांची संघ भावना वाढते, डिसिजन मेकिंग वाढतं आणि गर्दीत पण आपण कसं स्वतःचं मत मांडू शकतो हे त्यांना हळूहळू कळायला लागतं. मत मांडणं इन the sense खेळताना पण ते डिसिजन घेत असतात, बारा लोक अकरा लोक. तर तशा पद्धतीने आपण मुलांची जडणघडण करण्यासाठी आपण हेल्प करू शकतो. तुम्ही नक्की विचार करायचा. आणि आता आपण मॅचचा आनंद घेऊ. शौर्य मला वाटतं आत आलेला आहे आता.
हो. आत्ताच आम्ही बाहेर ना आलोय. बाहेर एका कार्यक्रमाला गेलो होतो आम्ही, <laughs> बड्डेला गेलो होतो, एका फॅमिली फ्रेंडच्या मुलीचा बड्डे होता आमच्या, आणि तिकडनं आलोय. आणि येता येता आहे ना आम्ही मँगो पिकअप केले. तर हे मँगो कुठले आहेत आणि ते कुठून आले तेच आम्ही तुम्हाला आज सांगणार आहे. तर आज आम्ही इथे ऑस्ट्रेलियात आपले भारतातले जे हापूस आंबे आहेत आपले Alphanso, तर ते मँगो आम्ही टेस्ट करणार आहे आणि खरंच खूप भारी वाटतंय. सुरुवातीला तर आधी असं नव्हतं, पण आता गेले काही वर्षांपासून आहे ना इकडे परदेशात पण असे इम्पोर्ट केले जातात आपले मँगो स्पेशली. तर खूप छान वाटतं आम्हाला इथे बाहेर राहून पण आपला हा केशर झाला, हापूस आंबे झाले, हे इथं त्याची चव आम्हाला चाखायला मिळते. तर तो आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की आता आपल्या इकडे उन्हाळा म्हणजे की आंब्याचा सीझन आणि आंबा म्हणजे फळांचा राजा, आणि आपलं भारताचं म्हणजे मँगो हा जगप्रसिद्ध आहे. <laughs> तर तोच मँगो आज इथं ऑस्ट्रेलियात पण आलाय. तर आमचे एक फॅमिली फ्रेंड आहेत तर ते आणि ते कसे त्यांचं हे करतात किंवा कसे ऑर्डर करतात तर हेच सांगतील ते तुम्हाला.
हम्म. नाही, आपण त्यासाठी एक वेगळा मला वाटतं व्हिडिओ करूयात त्यांच्या, आपण त्यांच्या गोडाऊनला किंवा त्यांच्या घरी जाऊन हा व्हिडिओ करूयात, ते कसा इम्पोर्ट करतात मँगो आणि कशी किती चांगल्या पद्धतीने ते इथं एक बिझनेस करतात सक्सेसफुली आणि लोकांच्या मुळात लोकांच्या पसंतीचा मँगो त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं एक चांगलं काम ते करतात.
हा बरोबर. हम्म बरोबर आहे. हम्म
तर त्याच्यासाठी आपण सेपरेट त्याचा व्हिडिओ घेऊया, त्यांच्या गावाचा सगळा त्यांचा पूर्ण आपण आहे ना म्हणजे मागोवा घेऊया त्यांच्या बिझनेसचा.
खरंच आहे. हम्म हम्म हो बरोबर.
पण सध्या आपण मँगो मला वाटतं टेस्ट करूयात.
हा आपण ओपन करून पाहूयात आता. ओपन करता मग तुम्ही? मी करू का? हां थांबा एक मिनिट.
तर खूप एक्सायटेड आहे आम्ही. <laughs> आणि आता इकडचा मँगोचा सीझन संपलेला आहे, तर इकडे आता थंडी सुरू झाली आहे आणि इकडं मँगो सीझन हा साधारण जानेवारी महिन्यापासून सुरू होतो आणि तर दोन तीन महिने इकडे पण असतो सीझन. तर आम्ही मँगो फार्मला गेलो होतो, तिकडनं मँगो घेऊन आलो होतो. तुम्ही पाहिलंच, आपला एक व्हिडिओ पण आहे आपल्या चॅनलवरती. तर हे मँगोज आहेत इथे पाहू शकता तुम्ही.
तर हे असे मँगो आहेत.
तर हा आपला हापूस आंबा.
आपण आता हां जसं म्हटलं की डिटेल आपण खास त्यांच्या घरी जाऊन आपण करू शकतो. ते शौर्य धुवून आणायचं मँगो तर.
शौर्य, एक एक वॉश करून आण ना, आपण कट करून पाहूयात की कसं आहे.
हां
आणि ते पॅकिंग पण किती छान करतात ना त्याला.
हो, खूप छान पॅकिंग आहे, कारण की डॅमेज नको व्हायला म्हणून मध्ये असे मँगो आहेत.
हो बरोबर. असं बबल रॅप टाईप आहे आणि त्याच्यामध्ये असे मँगो पॅकिंग करून आलेले आहे ते.
खूप मस्त वास आहे, मस्त खूप छान वास आहे.
वास पण छान येतोय. तर हो, आपल्या इकडे ना म्हणजे गा गावाला पहिल्यांदा कसं व्हायचं की आपला कॉमनमध्ये आंबा असायचा किंवा प्रत्येकाच्या घरी आपले आंबे असायचे आणि ते आंबे नंतर आहे ना सगळे आंबा उतरवायला जायचो आपण आणि खाली अशी जाळी लावून ते किंवा असं साडी किंवा काहीतरी असं मोठं कापड लावून त्यात ते सगळे आंबे पडायचे.
ते मी ते दोन आलतो दोन तीन
आणि ते आंबे नंतर आपण आहे ना ते आंब्याची आडीच म्हणतात ना त्याला, हा आंब्याची आडी असायची आणि त्याच्यात हे आंबे पिकवले जायचे.
आडी हां
तर म्हणजे मा माझ्या आठवणी मी नेहमी तुम्हाला शेअर करत असते आपल्या व्हिडिओजमध्ये. तर मला पण आठवतं माझ्या लहानपणी मी पण असे आडीतले आंबे खाल्लेले आहेत. असं घराचा जो माळा असतो तर त्यावेळेसच्या घरांना अशी कौलारू घरं असायची, त्याला माळा असायचा आणि त्याच्यात गवतामध्ये असे आंबे पिकवले जायचे, म्हणजे आंब्याची आडीच असायची ती. तर जो वास असा पूर्ण घरभर त्या आंब्यांचा वास यायचा, तर तसंच वाटतंय. आणि हो, खूप भारी वास येतोय आंब्याचा.
किती छान मँगो आहेत.
तर आता आंबे ओपन केलेत तर सगळीकडे त्याचा वास येतोय नाही का आंब्याचा, भारी आहे. आणि आम्ही मँगो लवर आहे. आमच्या गा आपल्या गार्डनमध्ये पण मँगोचं झाड आहे, पण ह्या वर्षी झाडाला मँगो नाही, पण आम्ही असे मँगो फार्मचे पण आंबे खाल्ले ह्यावेळी. आणि हे तर आता आपल्या भारतातूनच आलेले आंबे आम्ही टेस्ट करणार आहे.
शौर्य हे नको शौर्य तसं करू. हे घे
<laughs> शौर्यला आहे ना असं काही मिळालं ना ह्याला लगेच त्याला टॉयच वाटतं, त्याचं लगेच खेळायला त्याच्याबरोबर सुरुवात करतो तो.
नी पॅड आहे काय त्याचा?
<laughs> रिस्ट बँड आहे त्याचा, हो ना, असं लावायचा.
हम्म.
कसं आहे?
लय चांगलं.
लय चांगला आहे, लय चांगला मँगो आहे. <laughs> त्या काकांना म्हणा thank you काका,
Thank you काका.
भारतातून आमच्यासाठी आंबे मागवले तुम्ही, हो ना? वॉश करून आणले ना.
हम्म.
खाली पडते हा ते, असं प्लेट पकडून खा खाली त्याच्यामध्ये.
ओके, चला मग आपण मँगोचा आनंद घे घेतो. तुम्ही तुमच्याकडे मँगो असतीलच आता आलेले बाजारामध्ये किंवा तुमच्या शेतात रानात कुठं जर तुम्ही शेतात असाल तर तुम्ही पण आनंद घ्या मँगोचा.
हो ना. भारी लागतोय, मस्त आहे ना. <laughs> हम्म, खूप छान, एकदम भारी आहे ना.
हम्म.
भारी वाटतंय.
मस्त, खूप भारी.
तर आम्ही नक्कीच हे पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगूच एक दिवस की जे आमचे फॅमिली फ्रेंड आहेत की ते कुठनं मँगोज म्हणजे त्यांचा कसा बिझनेस रन करतात, कुठनं भारतातनं मँगोज येतात हे.
हम्म. जर तुम्ही ऑस्ट्रेलियात वेस्टर्न ऑस्ट्रेलियात बघत असाल हे, तर नक्की पुढच्या महिन्यात दुसरा लॉट येतोय जेव्हा, त्याआधी आम्ही तो व्हिडिओ शेअर करतो, ॲड्रेस सकट, कॉन्टॅक्ट डिटेल्स सकट शेअर करतो, म्हणजे तुम्हाला ते मँगो तुमच्यापर्यंत पोहोचतील.
हां शेअर करू, तर तुम्ही नक्की पहा. बरोबर. आणि मँगोचे हे मँगोज आहे shivneri mangoes, तर आपले व्ह्युअर्स गेस करू शकतात shivneri mangoes म्हणजे ते कुठून आले असतील. <laughs> तर मी थोडी हिंट देते, तर आपले जुन्नर तालुक्यातले मँगोज आहेत हे.
बरोबर.
तर भरपूर व्ह्युअर्स आपले जुन्नर तालुक्यातनं आपले ऑडियन्स आहे भरपूर, तर ते हे व्हिडिओज पाहत असतात.
हम्म.
तर त्या सगळ्यांना मला हेच सांगायचं आहे की आपले shivneri mangoes इथं ऑस्ट्रेलिया पर्थमध्ये आमच्याकडे आलेले आहेत. तर पूर्ण पूर्ण डिटेल ह्याच्यावर आम्ही एक दिवस सविस्तर बोलूच तुमच्याशी.
हम्म. बरोबर.
आणि ते त्यांचं इथं गोडाऊन जे आहे, जे ऑर्डर करतात, तर ते सगळंच तुम्हाला डिटेल त्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तोपर्यंत आम्ही आमच्या ह्या आलेल्या मँगोचा आनंद घेतो.
हम्म. कर ना आता.
तर चला मग मला असं वाटतं आजच्या व्हिडिओचा एंड आपण इथेच करू.
हम्म.
आणि आजच्या पूर्ण दिवसभराचं रुटीन मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि हे असंच रुटीन असतं आमचं. जसं मी तुम्हाला म्हटलं, वीकडेजमध्ये जॉब टू घर प्लस इतर घरची कामं, त्यानंतर विकेंडला हे असं असतं. आता आम्ही सोशली ॲक्टिव्ह आहोत भरपूर दोघंही, त्याच्यामुळं आमचं फ्रेंड सर्कल पण खूप मोठं आहे. त्याच्यामुळं इकडं म्हणजे काही ना काही प्रोग्राम्स आमचे ठरलेले असतात, त्यामुळं आमचे विकेंड असे जातात त्याच्यामध्ये. तर आजचा दिवस असा होता, सकाळी सहा पावणे सातला वगैरे शौर्याची मॅच होती, म्हणजे सात वाजता सकाळी आमचा दिवस सुरू झाला होता.
हम्म.
आता वाजले संध्याकाळचे सात, म्हणजे जवळजवळ टोटल बारा तास आमचा हा फुल डे आजचा असा बिझी गेला. सकाळी मॅच झाली, त्यानंतर घरी आलो, रेडी झालो, सगळं रेडी वगैरे होऊन परत बर्थडे पार्टीला गेलो, तिकडे पूर्ण दिवस छान स्पेंड केला आजचा आम्ही. ते झाल्यानंतर आता घरी आलो, मग येताना मँगोज घेऊन आलो.
हम्म.
तर म्हटलं चला हे आपले भारतातले मँगोज आलेत तर ते पण तुमच्यासोबत शेअर करूयात. तर असा होता आजचा आमचा दिवस.
बरोबर. हम्म.
आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आज आवडला असेल. मला खूप ताईंच्या दादांच्या अशा खूप छान छान कमेंट्स येतात की ताई तुला जसे जमेल तसे शक्य होतील तसे व्हिडिओज बनव, तर मी तसंच काहीसं करण्याचा प्रयत्न करतेय.
हम्म.
आणि काही काकूंचे किंवा ताईंचे असे पण असतात की खूप नाही जमलं तरी ॲटलिस्ट पाच पाच मिनिटाचं का होईना तू आमच्याबरोबर शेअर कर, तर छान वाटतं तुमचे व्हिडिओज पाहायला.
हम्म.
तर तुम्ही एवढं प्रेम देताय त्यासाठी तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. आणि असेच व्हिडिओज पाहत राहा. आणि तुम्ही अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि असंच तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्यात असंच मी म्हणेन. तर भेटू मग पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. आणि आमचा शौर्य इकडे <laughs> मँगो एन्जॉय करतोय आणि असंच मँगो खाल्ला पाहिजे असं मला वाटतं, की हात खराब होईल, तोंड खराब होईल याचा विचार नाही केला पाहिजे, तर ह्यालाच खरं मँगो खाण्याचा आनंद घेतो असं म्हणतात.
हम्म.
<laughs> तर चला मग भेटू आपण, बाय बाय.